समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसं आहे, सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप जणांच्या कमेंट्स होत्या की ताई, काहींचं केक शॉप एका दादांनी ओपन केले, त्यांनी खूप म्हणजे अंतकरणापासून असं सांगितलं की ताई प्लीज प्लीज मला काहीतरी सेवा सांग, जेणेकरून माझा केक शॉप मी ओपन करत आहे त्याचं व्यवस्थित असं चालावं आणि व्यवस्थित अशी लक्ष्मी प्राप्ती व्हावी, विक्री वगैरे व्यवस्थित व्हावी, यासाठी काहीतरी सेवा सांग. म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे खास त्या दादांसाठी. त्याचप्रमाणे काही एका ताईची अशी कमेंट्स होती की ताई अशी काहीतरी सेवा सांगा, आमच्या घरामधले आजारपण खूप आणि खूप प्रमाणात वाढत आहे, तर ते बंद व्हावं आणि कसं आहे लक्ष्मी आमची स्थिर व्हावी, कारण आजारपण वगैरे आहे यामध्येच आमचं सर्व जात आहे. एका ताईची कमेंट्स होती की ताई मी नवीन घर बांधायला काढलेलं आहे, यासाठी काहीतरी उपाय सांग जेणेकरून त्यामध्ये कोणतेही विघ्न यायला नको. एका दादांचं असं म्हणणं होतं की ताई माझं प्रमोशन वगैरे आलेलं आहे ते व्हावं, यासाठी सेवा सांग. म्हणजे पहा, मी जी सेवा सांगणार आहे ना आजची सेवा, ही सेवा कोणतंही तुमचं काम असू द्या, कोणतीही तुमची समस्या असू द्या, कोणताही तुमचा वि व्यवसाय असू द्या, त्यामध्ये तुम्हाला ग्रोथ हवी आहे किंवा तुमचं कोणतंही नोकरी असू द्या किंवा प्रमोशन असू द्या, ते जर तुम्हाला तुम सक्सेसफुली पार करायचं असेल, सक्सेसफुली तुम्हाला पुढे जायचं असेल, तुम्हाला त्यामध्ये ग्रोथ जर हवी असेल तर त्यासाठी ही सेवा कोणीही करू शकतो. अगदी कोणतीही तुमची शंका, समस्या, संकट, वाईट बाधा, काळी पीडा, जी नजर दोष, काही म्हणा, तुमच्या मनात कोणताही भ्रम असू द्या, कोणतीही समस्या असू द्या, कोणतेही संकट तुमच्यावरती असू द्या, प्रत्येक संकटावरती रामबाण असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. रामबाण उपाय नाही म्हणता ना, रामबाण अशी सेवा सांगणार आहे. ही सेवा अगदी कोणीही कुठेही करू शकता अशी सेवा आहे. पण या सेवेचे काही नियम आहेत, ते नियमही सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून हे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अगदीच वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सांगणार आहे, आज आहे गुरुवार, आपल्या सर्वांना माहिती आहे गुरुवारी आपल्याला काय सेवा करायची आहे. तर गुरुवारपासून तुम्हाला स्वामी सारामृत जे पारायण आहे आपला सर्वांना माहीत आहे, स्वामी चरित्र सारामृत पारायण, स्वामी चरित्र सारामृत पारायण, ह्या सारामृत पारायणाचे आपल्याला पाच पारायणं करायचे आहेत. काही जण पाच करू शकतात, सात करू शकता, नऊ करू शकता, अकरा करू शकता, एकवीस करू शकता, एकावन्न करू शकता, एकशे आठ करू शकता, एक हजार एक वेळा करू शकता. जशी तुमची इच्छाशक्ती आहे त्यानुसार करायचं आहे. आता सुरुवातीलाच मी बोललं की तुम्ही ही पारायणं कुठेही कधीही करू शकता. अगदी खरं मी बोलले, अगदी खरं. जर तुम्हाला कधीही कुठेही कुठेही करायचं असेल, समजा तुम्ही का वर्किंग आहात तर तुम्हाला कामाच्या ठिकाणी करायचं आहे, किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंग करणार आहात तर ट्रॅव्हलिंग करता करता तुम्हाला करायचं आहे, तर हे पारायण करताना तुम्हाला संकल्प करायचा नाही. जर तुम्ही संकल्पयुक्त जर पारायण जर करणार असेल, म्हणजे एखादी इच्छा मनात धरून संकल्प आपण करतो, आपणा सर्वांना माहिती आहे हातावरती आपण पाणी, त्यानंतर अक्षदा, फूल घेऊन जे आपण इच्छा बोलतो याला म्हणतात संकल्पयुक्त पारायण. इच्छा बोलून आपण म्हणतो की की तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही बोलता आणि ते जे अक्षदा वगैरे आहे ती तुम्ही काय करता त्या ताटामध्ये पुन्हा सोडून देता.
हे झालं संकल्पयुक्त पारायण. जर संकल्पयुक्त जर पारायण करायचं असेल तर हे पारायण तुम्हाला तुमच्या घरात, तुमच्या देवघराच्या समोर बसूनच करायचं आहे. आणि जर तुम्ही एका दिवशी एक पारायण करणार असाल, आता एका दिवशी एक पारायण म्हणजे कसं, तर आपल्याला माहिती आहे स्वामीचरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहेत. एकवीस अध्याय एका वेळीच वाचणे याला म्हणतात एक पारायण किंवा एक पाठ असं म्हणतात. काही जण एका दिवशी तीन तीन चार चार पाच पाच सात सात पारायण म्हणलं तरी करतात. ज्यांना स्पीड आहे, ज्यांना सवय आहे ते लोकांना सव्वा तास एक तास लागून जातो, होऊन जातं एक पारायण. पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना किमान दीड तास तरी लागतो ह्या पारायणाला. कारण पारायण सु सुरू करण्यापूर्वी, पारायण चालू करण्याच्या पूर्वी आपल्याला एक माळ गायत्री मंत्र जपाची घ्यावी लागते, अकरा माळी स्वामी स स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ घ्यावी लागते आणि त्यानंतर ना आपल्याला ह्या पारायणाला सुरुवात करावी लागते, सेवेला सुरुवात करावी लागते. जर तुम्ही रोज एक जर पारायण जर केलं तर खूप आणि खूप खूप आणि खूप त्याचं महत्त्व आहे. आणि तुमची कोणतीही कोणतीही इच्छा, कोणतीही समस्या, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, एक हजार एक नाही, एक म्हणजे सांगू शकत नाही, एक लाख एक टक्का पूर्ण होणार आणि होणार. कोणतीही समस्या असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, काही असू द्या, तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू द्या, पूर्ण होणारच होणारच. कारण अनुभव मी घेतलेला आहे स्वतः. मी संकल्पयुक्त पारायण नव्हतं केलं, स सरळ सांगते, का तर माझी परिस्थिती मागच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस मी त्या पारायण केली त्यावेळेस माझी परिस्थिती तशी नव्हती की मी एका ठिकाणी बसून ती पारायण करू शकेल. कारण मी म्हणजे खूप पेचात सापडलेले होते. माझे अनुभव नक्की शेअर करेल, पण जस्ट आत्ता तो टाईम नाही आहे. मग मी ती संकल्पयुक्त पारायण केली नव्हती. मग मी ही पारायणं गाडीत म्हणजे ज्यावेळेस मी ट्रॅव्हलिंग करत होते, ज्यावेळेस प्रवास करायची त्यावेळेससुद्धा मी रीडिंग करायची, म्हणजे वाचन करायची, पारायणांचं वाचन करायची. वाचन करता करता मग माझ्या दिवसाला तीन तीन दोन दोन चार चार सुद्धा पारायण मी केलेली आहेत. आणि जर तुम्ही घरात करणार असाल तर संकल्पयुक्त करू शकता. तर मी घरात पण केलेलं आहे, पण मी ते संकल्पयुक्त पारायण केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जे शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. फक्त आपल्याला पारायणाला सुरुवात ही उद्यापासून करायची आहे, का तर गुरुवार आहे, आपल्याला माहिती आहे. आता तुम्ही जर तुम्ही सर्वजण म्हणाल की ताई स्वामी सेवेला किंवा देवाची सेवा करायला कशाला वेळ दिवस वगैरे लागतो, अगदी खरं, अगदी मान्य आहे. पण आपल्याला माहिती आहे आता सध्या माघ महिना आहे आणि माघ महिन्यात हा गुरुवार पण आहे. मग गुरुवारचा योग हा खूप आणि खूप शुभ असतो. स्वामी सेवेला आपल्याला जर सुरुवात जर करायची असेल ही पा स्वामीचरित्र सारामृतला वगैरे, तर आपण गुरुवारी जर सुरुवात केली तर त्याचं फळ खूप भेटतं. कारण गुरुवार हा स्वामी स स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला समर्पित केलेला वार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून आणि कसं आहे, स्वामी आई आपल्याला भरभरून देते, फक्त वेळ यावी लागते. प्रत्येक प्रत्येकाची वेळ येते. अगदी ज्याच्याकडे काहीही नाही, जो शून्याच्या पण खाली उभा आहे, अशी मी होते, जी शून्याच्याही खाली होते, शून्याच्याही म्हणजे शून्य पण नव्हता माझ्याकडे, शून्याच्याही खाली होते, पण दिशा देणारे, त्यातून तारून नेणारे स्वामी महाराजच आहेत.
स्वामी महाराज आणि स्वामी महाराजच आहे. जर त्यांनी जर द्यायला जर सुरुवात केली तर इतके देतात, इतके देतात, इतके देतात की आपण झोळी, आपली ही जी झोळी आहे ना ही फाटतपर्यंत देतात. आपली झोळी फाटते इतकं देतात. आपले दोन्ही हात आपण नेहमीच आपण पहा, आपण माणूस म्हणजे असं आहेत, मी तुम्ही सर्वजण असे आहात की आपल्याला कितीही आलं कितीही आलं तरी पण आपण म्हणतो नाही अजून हे हवं होतं, नाही अजून ते हवं होतं. म्हणजे माणसाच्या इच्छा अपेक्षा संपती नाहीत. म्हणून फक्त आपल्याला करताना काय करायचं आहे, कर्म करत राहायचे आहेत. त्यात समस्या येणार, प्रॉब्लेम येणार, पण त्यातून तारून नेण्यासाठी स्वामी रूपाने कोणीतरी येणार, कोणीतरी स्वामी पाठवणार, स्वामी महाराज कोणीतरी पाठवणार आपल्या से आपल्या मदतीला, आपल्याला त्यातून तारून काढण्यासाठी कोणीतरी पाठवतात. अगदी कुणाच्या ना कुणाच्या रूपाने स्वामी महाराज त्यातून तारून काढण्यासाठी आपल्याला येतात. नवे नवे तर कधी कधी प्रत्यक्ष स्वामी आईसुद्धा येते की आपल्या लेकरावरती कोणतंही संकट येऊ नये म्हणून प्रत्यक्ष स्वामी आई उभी राहते पुढे. हे अनुभव घेतलेले आहेत, अनुभवाचे बोल आहेत. म्हणून जीव तोडून सांगत आहे की स्वामीचरित्रसारामृत जे आहे याच्यामध्ये अमृत अमृतवाणी भरलेले आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आत्मा जर म्हटलं तर स्वामीचरित्रसारामृत मानले जाते. स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय जर कोणता ग्रंथ जर म्हटला तर स्वामीचरित्रसारामृत मानला जातो. फक्त आपल्याला एक नियम पाळायचा आहे की ही सेवा करताना बारा ते साडेबाराच्या दरम्यान करायची नाही. इतर वेळेस तुम्ही कधीही करू शकता. अगदी तुमचं सर्व कामं वगैरे आवरल्याच्या नंतर ना, स्वयंपाक वगैरे सगळं झालं, जेवण खावणं सगळं पूर्ण किचन वगैरे आवरल्याच्या नंतर पण एक दीड तास सहज काढू शकतो आपण, तुम्ही करू शकता. म्हणजे याला वेळेचं बंधन नाही. फक्त जी दुपारची वेळ आहे, दुपारची वेळ आपल्या सर्वांना माहिती आहे, दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि दत्त महाराजांचाच अवतार स्वामी समर्थ महाराज आहेत, म्हणून ती वेळ तेवढी आपली पाळायची आहे. त्यावेळेस फक्त आपल्याला सेवा करायची नाही. पहा, काही जण आता तुम्हाला सांगते, तुम्ही भरपूर व्हिडिओ पण पाह-, पाहिले असतील, काही जण सांगतात की नाही जरी स्वामी समर्थ महाराजांची सेवा जरी केली तरी पण चालते. पहा तुमची इच्छा, पण मला तर वाटतं नाही करावं. तुमची इच्छा जर करायची असेल तर केलं तरी हरकत नाही, पण शक्यतो टाळा. म्हणजे हे आहे. आणि कसं आहे, ही सेवा करताना खरंच पॉझिटिव्हिटी ठेवा. खरंच माझ्या स्वामी भक्तांनो, खरंच माझ्या भावांनो, भक्त बहिणींनो, आयांनो, मावशांनो, जे कोणी असाल त्यांनी सर्वांनी स्वामीचरित्रसारामृत पारायण करून एकदा अनुभव घ्या. फक्त एकदा अनुभव घ्या, तुम्हाला अनुभव येणार येणार येणारच. जर आता मी तुम्हाला सांगते पहा, आता काहींचं असं असतं की ताई आमचे गुडघे दुख-, दुखतात, आमचं वय झालेलं आहे, आम्ही, अ, एकाच ठिकाणी बसून एकाच वेळेत पारायण करू शकत नाही, मग कसं गं ताई? मग ठीक आहे, तुम्ही एका वेळेस नाही बसू शकत ना, तर तुम्ही निम्मे अध्याय वाचा, त्यानंतर ना थोड्या वेळाने परत निम्मे वाचा, त्यानंतर थोड्या वेळाने निम्मे वाचा, काही हरकत नाही. एकदा सात वाचा, <coughs> सॉरी एकदा सात वाचा, परत सात वाचा, परत सात वाचा, सात्रिक सॉरी सात्रिक एकवीस, एकवीस अध्याय आहेत. आपण सात सात जर टप्पा केला तरीही चालतं. पहा, काहींचे बाळ लहान असतात, काहींना भरपूर म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात, तर ते असं करू शकतात. किंवा ज्यांना काही प्रॉब्लेम नाही, ताई मला एक मांडीच करायचं आहे, एकदाच बसून करायचं, एक मांडी पारायणचं खूप महत्त्व आहे आणि फळही खूप प्रमाणात भेटतं. म्हणून मी तर सजेस्ट करेन की तुम्ही एकदा बसून एकदा करून पहा, खरंच एक मांडी करून पहा, दीड तास सहज जातो, कारण जपमाळ वगैरे घ्यायची असते हे ते. आणि ज्यांना स्पीड आहे त्यांचं एक तासामध्ये सहज होणार आहे. आणि आपण स्वामींकडनं स्वामी आईकडनं एवढं सगळं मागतो, आपल्याला एवढं सगळं कमी पडतं, तर मग आपण काही एवढं पण देऊ शकत नाही, एवढं पण करू शकत नाही. नाही, हे केलंच पाहिजे, कारण swamiaai आपले सुख संपत्ती पैसा पाणी तुमचं काहीही हे नैवेद्य नवस याची कशाचीच भुकेलेली नाही. swamiaai फक्त आपण जी काही सेवा करू, जे काही नामस्मरण करू त्याची भुकेलेली आहे. आपल्याला फक्त तेवढंच करायचं आहे, बाकी काही करायची गरज नाही. बाकी सर्व काही करण्यासाठी swamiaai आपल्या सोबत आहे, फक्त आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. हे पहा, आता काही जण पहा कमेंट्समध्ये तुम्ही जे लिहिताना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, म्हणजे अशा ज्या कमेंट्स येतात, तुम्ही हे जे लिहिताना याचंही फळ तुम्हाला अनन्यसाधारण असं भेटत असतं. जेवढे जण आपले व्हिडिओ पाहतात सर्वजणांच्या कमेंट्स येतात श्री स्वामी समर्थ, याचंही फळ, ह्याही सेवेचं फळ तुम्हाला खूप प्रमाणामध्ये मिळतं, खूप प्रमाणात. का तर तुमच्या हातून तुमच्या तोंडून ते शब्द लिहिले जातात, ते उच्चारण होतं, म्हणून त्याचंही फळ तुम्हाला सहज निश्चितरित्या मिळतं. पहा, काही जण नावही ठेवणारे असतात, पण त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नसतं. कारण कसं असतं, जे स्वामी सेवेकरांना नावं ठेवतात, जे स्वामी सेवेकरांना नावं ठेवतात त्यांच्याकडे swamiaai उघड्या डोळ्यांनी पाहत असते. त्यांना काय द्यायचं काय नाही द्यायचं हे swamiaai ठरवत असते. फक्त आपण आपल्या जिभेवरती सरस्वती माता आहे म्हणून आपण काहीच कुणाचं वाईट चिंतायचं नाही. फक्त म्हणायचं स्वामी सर्वांना सद्बुद्धी दे, सर्वांचं चांगलं करत्याबरोबर माझं होणारच आहे, swamiaai करणारच आहे. फक्त मनामध्ये भाव चांगला ठेवायचा आहे. आपलं कर्म करताना आपल्याला स्वच्छ मनाने करायचं आहे, मनामध्ये कुणाची निंदा नालस्ती करायची नाही, काही नाही. पहा, आता भरपूर जणांना असे अनुभव येतील ज्यावेळेस स्वामीचरित्र सारामृत पारायण करा त्यावेळेस की मनामध्ये जे नाही ते विचार येतात, आळस येतो, विनाकारणच चिडचिड होते, होतं. जी वाईट पीडा आहे ती वाईट पीडा आपल्याला करून देत नाही, होतं. पण तरीही आपल्याला ठामपणे तसंच बसायचं आहे, त्या वाईट पिढ पिढेला हरवायचं आहे. swamiaai तुम्हाला साथ देणार आहे. फक्त संकल्पयुक्त पारायण करताना स्वामी आईला एवढंच म्हणायचं आहे की स्वामी मी ही सेवा एवढे एवढे दिवस करणार आहे, माझी ही सेवा पूर्णत्वास ने, यामध्ये कोणतेही संकट कोणतेही विघ्न येऊन देऊ नको, एवढंच म्हणायचं आहे. जर संकल्पयुक्त करणार नाही, फक्त स्वामी आईसमोर हात जोडून पारायणाला सुरुवात करा. म्हणा माझ्या या ज्या सेवेमध्ये मी एवढी एवढी जी काही पारायण करणार आहे यामध्ये कोणतेही विघ्न येऊन देऊ नको, निर्विघ्नपणे माझी ही सेवा आहे ही पार पडू दे, एवढंच विनंती करा. एक हजार एक टक्का तुमची इच्छा तुमची विनंती पूर्ण होणारच आहे. फक्त ज्यावेळेस मासिक धर्म असेल, ज्यावेळेस विटाळ असेल, ज्यावेळेस सुतक असेल त्यावेळेस तुम्हाला ही सेवा करायची नाही. ते गुरुवार स्किप करा, ते दिवस स्किप करा, तिथून पुढं करा. आता पहा, ज्यांना खूपच अडचण आहे, बसता येतच नाही ताई, गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, वय झालेला आहे, त्या आजींनी, त्या माझ्या आयांनी, मावशांनी अगदी खुर्चीवर बसून जरी पारायण वाचलं, म्हणजे स्वामीचरित्र सारामृतचं पाठ जरी केले तरीही हरकत नाही, तरीही चालतं. स्वामी आईला सर्व काही माहिती असतं, त्यांना सर्व लेकरं एक समान असतात. अगदी ज्यांना खूप बेडरेस्ट दिलेला आहे, खूप आजारी आहे, ते उठून बसून वाचू शकत नाही, त्यांनी अगदी झोपून जरी पारायण केलं तरीही ती सेवा स्वामी आईपर्यंत जाते, तरीही ती सेवेचं फळ तितक्याच प्रमाणामध्ये भेटतं. म्हणून काहीही हरकत नाही, तुम्हाला जसं शक्य आहे तसं पारायण करा, फक्त करून पहा. तुमचं दुःख, तुमचे आजारपण, कितीही मोठं संकट, कितीही मोठा आजार, कोणतीही काळी बाधा, कोणतीही वाईट पीडा, कोणतीही बांधी तुमची केलेली असू द्या, एक हजार एक टक्का स्वामी आई त्यातून तुम्हाला बाहेर काढणार म्हणजे काढणारच, हा शब्द आहे ह्या ताईचा. आणि तुम्ही स्वतःहून सांगा की ताई खरंच तू बोलली ते झालं. आणि दादा तुम्हाला जे केक शॉप वगैरे ओपन करायचं आहे ना, तुम्ही फक्त करा, आनंदाने करा, स्वामी आईचा फोटो लावा, स्वामी आईची नामस्मरण करा, हे पारायण करा, इतका जोमात चालेल ना धंदा की तुम्ही स्वतः पुन्हा कमेंट करून सांगा ताई खरंच तू म्हणली तसं झालं. तर चला अगदीच वेळ न घेता, व्हिडिओ खूप मोठा होत आहे मला माहिती आहे, तुम्ही म्हणाल ताई, पण कसं आहे माझी तगमग आहे की जे मला अनुभव आले ते तुम्हालाही यावे, तुमच्या या विषयाचं सोनं व्हावं म्हणून माझी तगमग आहे की तुम्ही सेवा करावी. तुम्ही पाहिले असतील पूर्वीचे माझे व्हिडिओ, मी स्वामी सेवा कुठून स्टार्ट केली, अक्कलकोटमधून. का तर मला जे अनुभव होते, जी माझी इच्छा होती ती स्वामी यांनी पूर्ण केली. त्यानंतरनं माझी इच्छा होती की मी अक्कलकोटला जाईन, त्या दिवसापासूनच मी स्वामी सेवे म्हणजे स्वामी समर्थ महाराजांवरती व्हिडिओ बनवायला सुरुवात करेन, तेव्हापासूनच चालू केलेले आहे. तुम्ही पाहिलेले असतील, माझे भरपूर असे अनुभव आहेत, मी न निश्चित तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. पण तुम्ही पण सेवा करा, खरंच सेवा जर केली तर मेवा भेटतो. मेवा मिळवण्यासाठी सेवा करणंही गरजेचं आहे. फक्त म्हणून नुसतं नाही का मनात आहे बाबा करायचे पण होत नाही ते, असं नाही, नाही करा. अगदी काही नाही जमलं तर नामस्मरण तरी करा, खरंच चला, खरंच करत चला. अगदी म्हणजे इथून करा, मनातून करा, इथून करा, पॉझिटिव्हिटी ठेवून करा. फक्त असं नका म्हणू ताई खरंच असं केल्याने असं होतं का, असं जर तुमच्या मनात जर किंतु परंतु आलं तर तुमचं नाही काम नाही पूर्ण होणार. खरं सांगते नाही होणार, निगेटिव्ह बोलते थोडी पण नाही होत. त्याच्यामुळं मनामध्ये ठेवायचं फक्त मी जे काही करत आहे ते स्वामी करून घेत आहे, मी आणूच नका तुमच्या मनामध्ये. स्वामी आईला माझ्याकडनं सेवा करून घ्यायची आहे, स्वामी आई करून घेत आहे आणि माझं म्हणजे हे माझं नशीब आहे, माझं भाग्य आहे की स्वामी आईंची सेवा करण्याचा लाभ मला भेटत आहे, एवढंच म्हणा आणि सेवेला सुरुवात करा. तर चला झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.